असंही त्यांनी सांगितलं. राज्यसभेत आजही ऑपरेशन सिंदूरवरची चर्चा पुढे सुरू राहणार आहे. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर ही चर्चा पुढे सुरू ठेवतील. मंत्री जे पी नड्डा हे देखील आपलं मत व्यक्त करतील. काल सभागृहात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी चर्चेला सुरुवात केली. जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना ठार केल्याबद्दल भारतीय लष्कर आणि इतर सुरक्षा दलांचं त्यांनी अभिनंदन केलं. पाकव्याप्त काश्मीरमधील लोकांना भारतीय शासन व्यवस्थेचा भाग होण्याचं भाग्य लवकरच लाभेल, हा दिवस दूर नाही. निर्धारित वेळ सांगू शकत नाही, मात्र तो दिवस नक्की येणार असा विश्वास संरक्षण मंत्र्यांनी व्यक्त केला.
खैर सभापति महोदय, जो भी हो, हमेशा से ही भारतीय जनता पार्टी का और खुद मेरा भी ये स्टैंड रहा है कि वह दिन जरूर आएगा जब पाक काश्मीर का पाक ऑक्युपाइड काश्मीर के लोगों जब पाक ऑक्युपाइड काश्मीर के लोगों को भारत की शासन व्यवस्था का अंग बनने का सौभाग्य प्राप्त होगा।
विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी चर्चेत सहभागी होत काही प्रश्न उपस्थित केले. ऑपरेशन सिंदूरला काँग्रेसनं समर्थन दिलं, मात्र राजकारण केलं नाही असं खरगे म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.